Amravati महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी बेलपुरा रोड, कंवरनगर, अंबिकानगर व राजापेठ या परिसरात स्वच्छता व अतिक्रमण संदर्भातील परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय. पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित विभाग प्रमुखांना स्वच्छताबाबत अधिक दक्षता घेण्याचे निर्देश दिलेत. तसेच अनधिकृत अतिक्रमण झोनमध्ये येणाऱ्या ठिकाणी तातडीने कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. नागरिकांना स्वच्छता राखण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करत सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल, असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी आयुक्तांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. स्वच्छता व्यवस्था सुधारण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात, नियमित साफसफाई सुनिश्चित करावी, कचरा उचलण्यासाठी पुरेशा संख्येने वाहनांची आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, अनधिकृत अतिक्रमणांवर कठोर कारवाई करा, मुख्य रस्ते व सार्वजनिक स्थळांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी विशेष मोहीम राबवावी, अतिक्रमण करणाऱ्यांना पूर्वसूचना देऊन नंतर तातडीने कारवाई करावी, प्रत्येक विभागाने जबाबदारीने काम करावे, संबंधित क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी यांना त्यांच्या कामगिरीसाठी उत्तरदायी धरण्यात येईल, कामात हलगर्जीपणा आढळल्यास कारवाई केली जाईल. यावेळी भुयारी गटारीचे योग्य नियोजन करण्याचे निर्देशही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना देण्यात आले आहेत. सदर परिसरातील नालीचे बांधकामांबाबत व नाल्यांची नियमित देखरेख करण्याचे निर्देश यावेळी आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी अभियंत्यांना दिले आहेत. AMRAVATI शहर हे स्वच्छ, सुंदर आणि अतिक्रमणमुक्त व्हावं यासाठी महानगरपालिका प्रशासन सातत्याने प्रयत्नशील आहे. मात्र या कार्यात प्रशासनाबरोबरच प्रत्येक नागरिकाचीही सक्रिय भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आपापल्या परिसरात स्वच्छता राखावी, कचरा निर्धारित ठिकाणीच टाकावा आणि अनधिकृत बांधकाम किंवा अतिक्रमण टाळावे. सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण हे आपलं सामूहिक कर्तव्य आहे. जर आपल्या परिसरात कुठे अतिक्रमण, घाणीची स्थिती किंवा महापालिकेच्या सेवांबाबत अडचणी असतील तर महापालिकेशी त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन सुद्धा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांना केलं. या पाहणी दरम्यान वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, स्वास्थ्य निरीक्षक, मनपा कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, R C N news.